नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्ह आहे की आपली आज राईड आहे मुंबई माळशेज. आपली माळशेजची राईड आहे आज. तर आपण राईड करणार आहोत आपण आज कारने, कारण येताना आमच्याबरोबर अजून 3 मेंबर जास्त असणार आहेत, फॅमिली मेंबर्स.
फॅमिली मेंबर्स, त्यांनाच घ्यायला चाललो आहे आम्ही.
त्याच्यामुळे आम्ही आज त्यांनाच घ्यायला चाललो आहे आम्ही आज माळशेज थ्रू. आज माळशेजचा पूर्ण माळशेजचा व्हिडिओ बनणार आहे. आणि कारने आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो ॲक्च्युली कारच्या का रोड ट्रिपला. आपण नेहमी बाईकने व्हिडिओ बनवतो, आज कारने पण पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार. आता माळशेजमध्ये काय काय ठिकाण आहे ते आपण कव्हर करूया जाता जाता. आपण कुठे कुठे थांबण्याची ठिकाणं आहे, कुठे नाश्ता आपण चांगला व्यवस्थित स्वस्त दरात करू शकतो, चांगल्या क्वालिटीचा मिळेल, हे सगळं आज तुम्हाला तुम्ही दाखवणार आहे.
रोडचं कंडिशन्स.
रोडचे कंडिशन्स काय आहे, रोड रूट कुठला तुम्ही फॉलो करणार, तुम्ही लवकरात लवकर पोहोचणार, कुठला घाट आहे, घाट कसा आहे, काय आहे, कुठे चेकिंग, आज सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल कळतील. तर तुम्ही या व्हिडिओशी कनेक्ट राहा शेवटपर्यंत आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना जेणेकरून शेअर करा.
आमच्यासोबत आहे बंड्या,
तिसरं लेकरू हे बघा,
स्मोकी आहे आमच्यासोबत आज. आणि त्याला आहे बसायला खूप मस्त जागा, कारण का पाठच्या सीटवरती कोणच नाही आहे आज.
काय राव
पण येताना होणार आहे प्रॉब्लेम, कारण का तो असणार आहे पुढे माझ्याजवळ आणि पाठीमागे आमचे 3 फॅमिली मेंबर्स. सो कनेक्ट राहा. गणपती बाप्पा.
मोरया, चलूया.
येस,
तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये ना एक मध्ये मध्ये तुम्हाला म्याव म्याव करून आवाज ऐकायला येईल.
त्याच्याबद्दल झालंय आमचं बोलणं.
त्याच्याबद्दल काय माहिती काय, ते आमचा हा म्याव म्याव चालूच आहे. त्याला ट्रॅव्हलिंगची सवय नाही आहे स्मोकीला, त्याच्यामुळे तो म्याव म्याव करत राहणार. म्हणून त्याला गरमी सहन होत नाही, म्हणून AC जरा फास्ट केलं आहे मी. आता बघू. आता आपला रूट आहे, आपण जाणार इथून ठाणे, ठाण्यावरून कळव्या रोडनी कल्याणला राईट मारून आपण सरळ शहापूर वगैरे करून मुरबाड हायवेला.
तोच रोड चांगला आहे. जर आपण भिवंडी मार्गे गेलो, चिंचवटी भिवंडी मार्गे, तो रोड खूप खराब आहे. लास्ट टाइम माझी गाडी त्याच्यामुळे खूप गाडीला त्रास झाला होता, कारण की खड्ड्यामध्ये आपटून बिघडली होती. म्हणून आम्ही तो रूट सहसा घेत नाही आता, कारण की रोड खूप खराब आहे, पावसामुळे खूप खराब झालेत रोड. म्हणून आता आम्ही जाणार सरळ ठाणा, ठाण्यावरून कळवा, कळव्यावरून कल्याण. थोडा लांबचा रूट आहे, एक 20 किलोमीटर वाढतात, पण गाडी व्यवस्थित चालते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे. हा आता याला सर्दी झालेली आहे. हा खास अशी अशी चालू असणार त्याचं, कालपासून त्याचं शिंकणं चालू आहे. एवढा जोरात शिंकतो, असा एकदा मोठ्या माणसासारखा शिंकतो बघा.
नाही, ऍक्च्युली थंडी असल्यामुळे त्याला
आणि आता तुम्हाला म्याव म्याव तुमचे ते बॅकग्राऊंड म्युझिक, ते म्याव म्यावचे बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला येणारच आहे.
आम्ही अजिबात त्याच्यामध्ये स्पेशल इफेक्ट दिलेले नाही आहेत, नॅचरल इफेक्ट आहेत.
आम्ही स्पेशल इफेक्ट नाही आहे, तो जर चालू असतं म्याव म्याव चालूच असणार त्याचं, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऐकायला मिळेल.
आणि माळशेजच्या पुढे आम्ही पोहोचणार आहोत अहमदनगरला, आमच्या नेटिव्ह प्लेसमध्ये अहमदनगरला प्रोग्राम आहे मस्तपैकी आमचा.
हां, तिथून नेटिव्ह प्लेसला अहमदनगरला, कारण तिथे आज प्रोग्राम आहे म्हणून आम्ही.
त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला जसं बोलली आहे तसंच आहे, same to same.
Okay,
A few moments later.
आता फायनली आपण पोचलो आहे कल्याणमध्ये. आता कल्याणवरून पुढे लागणार आपल्याला शहापूर, मग मुरबाड, मग लागणार माळशेज. माळशेजला पोचेपर्यंत आपल्याला वाजतील 5. बघू, जर उजेड असेल तर आपण तिथे थांबून चांगलं शॉर्ट्स घेऊ. आता थोडंसं ट्रॅफिक आहे कल्याणमध्ये, कारण की गाड्या खूप हळूहळू चालल्यात. तुम्हाला दिसेल समोर मध्ये मध्ये क्रॉसिंग आहे, मध्ये मध्ये क्रॉसिंग असल्यामुळे काय ट्रॅफिक स्लो होतं एकदम, त्याच्यामुळे मजा येत नाही गाडी चालवायला. एक तर बाईक चालवायची सवय नाही, गाडी चालवायला इरिटेट होतं खूप ते ट्रॅफिकमध्ये खूप. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट भेटू, बघू आता पुढे जर रोड चांगला असेल तर आपण शूट करू. रोडची कंडिशन बघा तुम्ही, <clears throat> एवढा खराब रोड आहे आणि रोडचं दोन्ही साईडला काम चालू आहे. आता अंगावर येणार की हा ब्रेझावाला, त्यामुळे खूप टाईम लागला आम्हाला, खूप म्हणजे ऑलमोस्ट घरातून निघून 4 तास झालेले आहे, पण खूप टाईम लागलेला आहे, कारण की रोड एवढा खराब आहे. तुम्हाला दिसेल बघा गाडी किती हळू चालली. गाडी माझी 30च्या स्पीडच्या वर जातच नाही आहे. खूप रोड खराब आहे. रोड खराब इन the sense road expand करतात आहेत, त्याच्यामुळे खोदून ठेवलं सगळीकडे, सिमेंट कॉन्क्रीट करतात आहेत. नॅशनल हायवे आहे ना हा, तर आपण अंतर कापण्यासाठी थोडंसं स्पीड जास्त ठेवलं आहे. गाडी दुडदुड दुड तुम्हाला आवाज येईल, पण आता काय, भूक पण लागली आहे. आता पुढे एक चांगलासं हॉटेल बघून थोडासा ब्रेक घ्यायचा प्रयत्न चालू आहे आमचा, पण हॉटेल काय यायचं नाव नाही.
हर्ष, कशी तुम्ही घाणेरडी गाडी चालवता यार.
अरे कशी बरोबर तर चालवतो यार. अरे रोडच तसा आहे तर रोडच मूळ व्याज सारखा बवासीर सारखा झालाय, तर मी काय करू त्याला?
जाऊ दे, मी उतरून आहे ना चालत जाते त्यापेक्षा.
नको नको, बसून राहा यार. आता हा या प्रधाननी ना काय रोडची कामच नाही केली, काय करू? गाडीत खड्डे का खड्ड्यात गाडी काहीच कळत नाही आहे मला. माळशेजचा घाट कसा वाटला, कसा वाटतोय तुम्हाला, मला कमेंट करून सांगा. घाट अजून चालूच आहे, चढण जास्त आहे म्हणून गाडी हळूहळू चालवतोय. बघा रस्ता किती सुंदर आहे. अगोदर रोड खराब होता, पण आता एकदम रस्ता एकदम मस्तपैकी स्मूथ चाललाय. बघा पाठीमागे बघा, तुम्हाला दिसेल असेल, इकडून तिकडे तिकडून इकडे चालले त्याचं. गाडीमध्ये शिशी सुसू करून झालाय मोकळा तो.
आता त्याला लागली भूक, त्याचा आहे उपास आज. आज त्याला उपास धरवलाय आम्ही. आता डायरेक्ट घरी जाऊनच खाणार तो पण.
A few moments later.
Finally आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे. हॉटेलचं नाव आहे जय महाराष्ट्र धाबा. दाखवतो बघा तुम्हाला, घाट संपतो तुम्हाला दिसेल बघा. हे बघा, दिसते तुम्हाला? नाही दिसत तर दाखवतो मी. हे बघा, हा जो दिसतोय ही कमान जी आहे ना, ही कमान जी आहे इथून घाट संपतो. जसंच घाट संपल्यानंतर आहे ना लगेच आहे हा महाराष्ट्र धाबा. आता आम्ही तर स्नॅक्स खाणार आहे, आम्ही जेवणार नाही आहे. ओके, टाईप बनवलं आहे त्या लोकांनी. हे बघा तुम्हाला दिसेल, छोटंसं लहान मुलांनी बनवलेलं आहे, किल्ला टाईपच आहे. मस्तपैकी छान वाटतंय. चला आता आपण जाऊया आतमध्ये, जेवूया. काय गं, काय ऑर्डर केलेस?
वडा उसळ, मिसळपाव, बटाटा भजी, कॉफी.
वडा उसळ, मिसळपाव, बटाटा भजी, कांदा भजी.
बटाटा भजी प्लेट, कांदा भजी नाही.
बटाटा भजी खायची आज? ओके. आणि कॉफी, कॉफी किती दोन? ओके. जाम भूक लागली ना, चेहऱ्यावर दिसते जाम भूक लागली. आता मला वाटतं चक्कर येऊन पडेल की काय गाडीमध्ये. भूक बघ, बघ चेहरा बघ किती सुकलाय बघ.
तुमच्या ते तुम्हाला कोणी सांगितलेलं गाडी नाही थांबवायची.
अरे अरे गाडी थांबवायला आता तुम्ही, आता प्रेक्षक बघतात आहेत. आता तुम्हाला एक सांगा, रोड खराब आहे, भूक मला पण लागली आहे, तिला पण लागली, बरोबर आहे.
हॉटेल्स होते, दिसत नव्हतं तुम्हाला.
आता मी आपलं इंडियामध्ये राईट हँड ड्रायव्हिंग आहे, बरोबर आहे. अगर लेफ्ट हँड ड्रायव्हिंग असतं तर मी लेफ्टला बघितलं असतं. आता राईट हँड ड्रायव्हिंग आहे, आता मी हॉटेल बघणार की रोड बघणार की राईटच्या गाड्या येतात ते बघणार, काय होय बघणार? सांगितलं तर हॉटेल आलं तर मला सांग, मी थांबवेल. पण मॅडमने काय सांगत नाही आणि सांगतो हॉटेल गेलं. अरे हॉटेल गेलं, गाडी 60-70च्या स्पीडला आहे, हॉटेल गेलं तर मागे आईच्या अगोदर सांग ना, यायच्या अगोदर सांगितलं तर मग हॉटेलमध्ये थांबणार ना आपण. सांगा मला आता, तुम्ही सांगा आता.
दुपारची वेळ निघून गेली, डायरेक्ट संध्याकाळच्या नाश्त्याला थांबलोय आम्ही.
आता हॉटेलच नव्हतं तर आपण तरी काय करणार? रस्ता रोड खराब होता, हॉटेल नव्हतं.
हां, घरापासून ते माळशेजपर्यंत एक पण हॉटेल नाही टाकलं.
एक खाणाऱ्या हॉटेलमध्ये थांबायचं नाही आपल्याला, चांगल्या हॉटेलमध्ये थांबायचं असं तूच बोललीस. मग ते पण हॉटेल पण चांगलं पाहिजे आणि शोधायचं पण नाही. असं कसं, असं कसं? एका हॉटेलमध्ये थांबलो होतो मी. त्याच्या
मला ते हॉटेल अजिबात नाही आवडत, प्रांजली हॉटेल.
ॲक्च्युली कसं,
फालतूगिरी असते त्या हॉटेलमध्ये. कांदा भजीच्या आहे आतमध्ये कांदाच नसतो त्यांच्या कोणता.
ॲक्च्युली काय आहे, मुरबाड क्रॉस केल्यावर चांगले हॉटेल आहेत हे मला माहिती आहे, म्हणून मी कुठे गाडी थांबवली नाही. कुठल्या फालतूच्या हॉटेल चांगले नाहीच आहे.
हा, गाडी थांबवली नाही, नाही थांबवली गाडी.
उगाच काय खाऊन उगाच पोट खराब झालं तर.
मी बघितलं काळू बाळू धाबा होता, जाताना तिथे जायचं जेवायला काळू बाळू धाबामध्येच.
काळू बाळू धाब्यामध्ये जेवण बेकार असते.
नाही
ठीक आहे, आता येताना काळू बाळू धाब्यामध्ये जेवायचं आहे आपण. मी तुम्हाला दाखवतो काळू बाळूचं जेवण कसं. आता मॅडमनाच खाऊ दे काळू बाळूचं जेवण, बघू आता. आता काळू बाळूमध्येच जेवायचं, काय पण होते. आता काळू बाळू भले टेबल नसेल तरी खाली सत्र्या टाकून बसू, पण काळू बाळू म्हणजे जेवायचं.
नाही, मला माहिती आहे काळू बाळूमध्ये जेवायचं. आज आमचं दुपारचं.
आता ठीक आहे. हे बघा पापड, मिसळ पाववर पापड पहिल्यांदा बघतोय मी.
हे बघा पापड, नाही वडा उसळ आहे.
वडा उसळ आहे आणि पाव कशासाठी?
हां,
ओके, भजी. बापरे, मिसळ कोणाला? एवढी मी खाणार आहे, शेअर कर माझ्याबरोबर.
कोण तुम्ही?
ही बघा मिसळ आलेली आहे, हे भजी, हे वडा उसळ, एक पाण्याची बॉटल. किती बिल झालं असेल? फक्त 180 रुपये.
गेस करा. कशाला बोललात? गेस करायला सांगितलेलं मी.
गेस करा, फक्त 180 रुपये बिल झालेलं आहे.
आम्ही दोघं असलं की आम्ही एवढंच.
आम्ही तेवढं खूप चांगलं हॉटेल आहे जय महाराष्ट्र. जसं घाट संपतो ना,
ह्या लोकांचं 25 वर्ष कंप्लीट झालं होतं.
25 वर्ष कंप्लीट झाले या हॉटेलचे.
जय महाराष्ट्र धाबा कॅफे गार्डन.
आणि जस्ट आपलं घाट, माळशेजचा घाट संपतो ना, टुवर्ड्स आळेफाटे, जस्ट घाट संपतो, जस्ट लगेच तो लेफ्टला आहे. नक्की या इकडे, छान जेवण, खूप छान जेवण मिळतं.
भेट द्या हॉटेलला. आणि जागा खूप मस्त आहे. म्हणजे माझ्या मते इथे आहे ना पावसाळ्यामध्ये खूप गर्दी होत असणार आहे, त्यामुळेच इथे नॉनव्हेज पण भेटतं, व्हेज पण भेटतं. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी पण इथे आहे अवेलेबल.
हां, कसा बघतोय बघा, का आम्ही काय करतोय काय नाही करतोय, जिकडे जाऊ तिकडे मूव होणार. हे बघा, आता मी मागे जाईल, हे का मागे, हे बघा झाला टर्न, हे बघा टर्न रे, हे बघ हे बघ हे बघा झाला लगेच टर्न. काय का थंडी वाजणार आहे आता, कुडकुडणार आहे.
आता त्याला थंडी वाजणार आहे.
चला आता मी अगोदर किल्ल्याचा दाखला बघा, किल्ला लहान मुलांनी किल्ला बनवला आहे.
अंधार 10 मिनिटात.
तो उजेड होता ना, तो उजेड होता.
ते होतं तिथे 6 वाजले होते. हां,
आता जसं आम्ही बाहेर आलो तर एकदम अंधार आहे बघा, तुम्हाला दिसेल पूर्ण अंधार.
पूर्ण अंधार.
म्हणजे पलक झपकते
पलक झपकते फ्लाईट बंद, तसातला प्रकार आहे हा.
फ्लाईट बंद.
आता आम्ही व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. तर आधी इथे बी घरी जाऊन झोपायचंच आहे, रात्री शूट करून मतलब नाही, अंधार आहे, गाडीवर फोकस करायचा आहे, कारण की सरळ रोड आहे, त्यामुळे स्पीड मेंटेन करायचा आहे. चला,
आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि व्हिडिओ आमचे.
लाईक सबस्क्राईब करा, प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, तुमच्या फॅमिली मेंबरला शेअर करा, कारण की हा फॅमिली ब्लॉगसारखाच आहे आमचा.
हो,
ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि ह्या व्हिडिओ नंतर एक बॅक टू बॅक अजून एक व्हिडिओ येणार आहे प्रोग्रामचा, ज्याच्यासाठी आम्ही स्पेशली इथे आहोत. ते पण RTOची राईड सोडून आलेलो आहे आम्ही.
ते व्हिडिओ दोन राईड सोडलेले आहे आम्ही.
दोन राईड सोडले आहे
RTOचीच राईड स्किप केलेली आहे आणि अजून एक मित्र होता माझा, अरवली बीचची कोकणातली राईड होती, ती पण आम्ही स्किप केली आहे, कारण की because of tomorrow's event.
because of tomorrow's event.